अंबड तालुक्यात मोफत साड्या व पिशव्या यांचे वाटप सुरू. शासन व जिल्हा प्रशासन जालना यांच्याकडून अंत्योदय योजनेच्या लाभार्थी यांच्यासाठी अंबड तालुक्यासाठी मोफत 5968 साड्या प्राप्त झाल्या आहेत. तसेच 10 किलो वजन वाहू शकतील अशा 34,000 पिशव्या मोफत वाटप करण्यासाठी प्राप्त झाल्या आहेत. अंबड तालुक्यात अंत्योदय योजनेचे 5996 लाभार्थी असून प्राधान्य कुटुंब लाभार्थी 41,653 असे एकूण 47,649 लाभार्थी आहेत. अंत्योदय लाभार्थ्यांसाठी माहे ऑक्टोबर 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीतील साखर अंबड तालुक्यात प्राप्त झाली आहे. जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ व जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत शेळके, तहसीलदार अंबड यांच्या हस्ते अंबड शहरातील स्वस्त धान्य दुकानदार PD Bidkar यांच्या दुकानात शारदाबाई चित्रे यांना मोफत साडी व पिशव्या यांच्या वितरणाचा शुभारंभ करण्यात आला. सध्या तालुक्यातील माहे मार्च 2024 मधील गहू व तांदूळ मोफत धान्य यांचे वितरण करण्यात येत आहे. एकंदरीतच शासनाच्या या योजनेवर अंबड तालुक्यातील लाभार्थी खुश असल्याचे दिसून येत आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.